शुभ मुहूर्तामध्ये केलेल्या कामाचा परिणाम हा नेहमीच चांगला मिळतो. त्याच प्रकारे महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना अचानकपणे काही गोष्टी समोर येतात. त्या गोष्टी दिसणे आपल्यासाठी लाभदायक ठरू शकते. धर्मपुराण, ज्योतिष इत्यादींनी एखाद्या व्यक्तीला त्याच्या भविष्यामध्ये घडणाऱ्या घटना जाणून घेण्यासाठी अनेक मार्ग दिलेले आहेत. एखाद्या व्यक्तीच्या दैनंदिन जीवनातील घटना देखील त्याच्या जीवनात पुढे येणारे संकेत देऊ शकतात. आज आपण त्याबाबत सविस्तर जाणून घेणार आहोत. एखादी व्यक्ती दिवसभरात बऱ्याच वेळा घराबाहेर पडते, परंतु काही वेळा अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडणे होते. अशा वेळेस कोणत्या गोष्टी दिसणे लाभदायक असते ते आता आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या गावाचे नाव टाईप करायला विसरू नका. चला तर पाहूया कोणत्या गोष्टी पाहिल्याने ते शुभ असते. आपण घराबाहेर पडताना पाण्याने भरलेले भांडे पाहणे हे आपल्यासाठी शुभ ठरते किंवा पाणी भरताना किंवा एखादी महिला डोक्यावर पाण्याचे भांडे घेऊन जाताना दिसली तर ते लाभदायक असते. लग्न, प्रवास इत्यादीसारख्या काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल आणि रस्त्यामध्ये आपल्याला गाय आपल्या वासराला दूध देताना दिसत असेल तर हा प्रसंग तुमच्यासाठी खूपच शुभ मानला जातो. त्याचप्रमाणे घराबाहेर पडताना जर तुम्हाला किंवा तुमच्या समोरील कोणालासुद्धा अचानक शिंक आली तर ते अशुभ मानले जाते. परंतु एका मागोमाग एक दोनदा शिंका येणे मात्र आपल्यासाठी शुभ असते आणि तो तुमच्या कामासाठी एक शुभ संकेत मानला जातो. बऱ्याच वेळा आपले लक्ष सभोवतालच्या गोष्टींकडे जात नाही, परंतु आपण घर सोडताच जर तुम्हाला मंदिरातील घंटेचा आवाज ऐकू आला तर तुम्ही ज्या कामासाठी जात असाल त्या कामामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळेल असे मानले जाते. याशिवाय आपण घर सोडताच रस्त्यामध्ये एखादा भिक्षुक तुम्हाला दिसल्यास त्याला अवश्य तुमच्या ऐपतीप्रमाणे दान करा.
हे आपल्याला आपल्या कर्जाच्या बोजातून मुक्त होण्याचे चिन्ह किंवा संकेत मानले जाते. त्याचप्रमाणे घराबाहेर पडताना फुले किंवा फुलांचा हार पाहणे देखील चांगले आहे. हे सांगते की तुमच्या आयुष्यात यापुढे काही शुभ प्रसंग येणार आहेत. त्याचप्रमाणे सुपारी किंवा सुपारीचे पान दिसणे हे सुद्धा अत्यंत शुभ आहे. याचप्रमाणे प्रवासात जाताना किंवा रस्त्यातून जात असताना एखादे पाण्याने भरलेले तळे दिसणे किंवा तळ्यातील मासे दिसणे किंवा समोरून हत्ती येताना दिसणे हे अतिशय शुभ असे संकेत मानले जातात. तसे पाहता शहरामध्ये आता हत्ती दिसणे हे खूपच दुर्मिळ आहे. तरीसुद्धा जर चुकूनही तुम्हाला हत्ती दिसलात तर ते अतिशय शुभ असे लक्षण आहे. आपल्या संस्कृतीमध्ये अनेक गोष्टींकडे शुभ आणि अशुभ या दृष्टिकोनातून पाहिले जाते. जसे रस्त्यातून जाताना मांजर आडवी जाणे, अचानक साप दिसणे अशा अनेक गोष्टी आहेत. त्यापैकी काही गोष्टी फक्त अंधश्रद्धेचा भाग आहे, परंतु ज्योतिषशास्त्रामध्ये घराबाहेर पडताना काही गोष्टी दिसण्याचा शास्त्रोक्त अर्थ सांगण्यात आलेला आहे. घराबाहेर पडताना किंवा प्रवासाला जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा असे जाणकार मंडळी सांगतात. त्याचप्रमाणे देवाला नमस्कार करून आपण घराबाहेर पडतो. यामुळे येणारे विघ्न दूर होऊन तुमची सर्व कामे यशस्वी होतात अशी पूर्वापारपासून श्रद्धा असते. आणि आता आपण पाहणार आहोत अशा कोणत्या घटना किंवा गोष्टी आहेत ज्या सकाळी उठल्या उठल्या पाहू नये. त्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या आवडत्या म्हणजे ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या दैवताचे नाव जरूर लिहा. आपल्या धर्मग्रंथामध्ये सकाळची वेळ ही अत्यंत महत्त्वाची मानली गेली आहे. यावेळी आपण जी ऊर्जा साठवतो ती दिवसभर आपल्यासोबत असते आणि तीच ऊर्जा आपल्याला दिवसभराचे काम करण्यासाठी मदत करते. जे लोक नियमितपणे सकाळी उठून पूजा, व्यायाम, अंघोळ किंवा कोणतेही महत्त्वाचे काम करतात ते अशांच्या शरीरामध्ये दिवसभर ऊर्जा भरलेली राहते आणि दिवसभर त्यांच्यामध्ये उत्साह टिकून राहतो. या उत्साहाच्या जोरावर त्यांचा दिवस चांगला जातो आणि समोरील काम करण्यामध्ये ते तत्पर राहतात.
बऱ्याच वेळा दिवसाची सुरुवात कशी होते यावर पूर्ण दिवस अवलंबून असतो. अनेक वेळा दिवस वाईट गेला की त्याचं खापर फोडताना आपण सहज म्हणून जातो, काय माहीत आज सकाळी कुणाचे तोंड पाहिले होते. वास्तविक पाहता वास्तुशास्त्र सांगते की सकाळी सकाळी स्वतःचे तोंड पाहणे अशुभ ठरते. यासारख्याच आणखी कोणत्या गोष्टी सकाळी उठल्याबरोबर पाहणे टाळावे ते आता आपण जाणून घेऊ. सकाळ सकाळी उठल्याबरोबर कोणत्या गोष्टी पाहणे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून निषिद्ध आहे ते आता आपण पाहणार आहोत. त्यापैकी प्रथम गोष्ट म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आरशामध्ये स्वतःचा चेहरा बघणे टाळा. तोंड धुतल्याशिवाय आरशामध्ये स्वतःचा चेहरा बघू नका. यासाठी बेसिनच्या जवळच आरसा लावू नका. आरसा असेल तर स्वाभाविक आपले लक्ष आरशात जाते आणि उठल्याबरोबर आरशामध्ये स्वतःचा चेहरा पाहणे हे वास्तुशास्त्रानुसार अयोग्य ठरते. त्याचप्रमाणे झोपेतून उठल्यावर आपल्या नजरेसमोर असलेल्या भिंतीवर कोणतेही चित्र विचित्र विक्षिप्त चित्र लावू नका. त्याऐवजी देवाचे चित्र लावा, नाहीतर सुंदर फुलगुच्छ ठेवा, तरच तुमची दिवसाची सुरुवात प्रसन्न होऊ शकेल. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी डोळे उघडल्यावर तुम्हाला सूर्याचे दर्शन होत असेल तर ते तुमच्यासाठी अत्यंत उत्तम ठरते. परंतु तसे होत असताना आपसूक तुमची सावली पश्चिमेला पडेल, ती सावली पाहणे मात्र टाळले पाहिजे. कारण वास्तुशास्त्र सांगते की सकाळी उठल्याबरोबर स्वतःची सावली पडलेली पाहणे हे अत्यंत अशुभ मानले जाते आणि त्यामुळे दिवसभरामध्ये तुम्हाला अत्यंत नकारात्मक अनुभव येऊ शकतात. त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर स्वतःची सावली पाहणं हे टाळा. त्याचप्रमाणे पुढील महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाळीव प्राण्यांना तुमच्या बाजूला घेऊन झोपू नका. कारण पाळीव प्राणी जवळ घेऊन झोपणे हे सुद्धा वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून चुकीचे आहे. त्यासाठी पाळीव प्राण्यांची झोपण्याची व्यवस्था दुसऱ्या खोलीत करा आणि शक्यतो त्यांना तुमच्या बेडरूम बाहेर ठेवा. त्याचप्रमाणे पुढील महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी झोपेतून उठल्यावर खरकटी भांडी अजिबात पाहू नका. यासाठी शक्य असल्यास रात्रीच भांडी घासून ठेवा. चूळ भरल्याशिवाय टॉयलेटसुद्धा वापरू नका. झोपेतून उठल्यावर या गोष्टी तुम्ही शंभर टक्के टाळायलाच हव्यात. आपल्या संस्कृतीने आपल्यावर संस्कार केले आहेत. आपल्या संस्कृतीनुसार एक सगळ्यात महत्त्वाचा संस्कार तो म्हणजे करदर्शनाचा. सकाळी उठल्या उठल्या आपल्या हाताचे दर्शन घेऊन जमिनीला नमस्कार करून मग सूर्यदर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करावी. असे केल्याने आपल्या हातामध्ये बसलेले श्रीकृष्ण, श्री लक्ष्मी आणि श्री सरस्वती यांच्या दर्शनाचा आपल्याला लाभ होतो. याच दोन्ही हातांनी आपण दिवसभर काम करणार असतो, म्हणून त्यांचे दर्शन आणि मातृभूमी आपला भार वाहणार असते, तिला दिवसभर पदस्पर्श.